गाव दिसला.
काय काय दिसला पण?
कासार्डा गाव संपूर्ण दिसला.
पण गावात काय दिसला?
गावात काय हे दिसला,
वाळू <laughs> मासे दिसले की?
माशाचा तळा दिसला. मस्त वाटला, दुनिया दिसली.
वारो चांगलो लागता वर की गरम होता? खास पाळेकरवाडीवर ना पाळेकर लिहत मग नारळ काढू. पाळेकर हाऊस जोश. काय काय सांगितलं, काय करतात बघूया. नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या ख- पाळेकरवाडीवर खास अं, पाळेकर लिहत अं, माडावरचे नारळ काढू. ते आता बघूया कशा प्रकारे काढतात ते. ते एकदम स्पेशलिस्ट आहेत अं, नारळ काढण्यात आणि ते मशीनच्या उपयोगान म्हणजे मशीन वापरून ते वर चढतात. तर आता बघूया आपण ते कशा प्रकारे नारळ काढतात ते. चला. घोरपड
हा, घोरपडीचा पोर होता आता. त्या- ह्याच्यात पेंड्यात होता.
मेला की पाहिलं आता. खावा. संपले.
बाहेरची पेंडी तोडून टाका दोनच फक्त.
हो, बेट लावलाच नाही तो. हा बिट्टू बघ काय म्हणता.
ते हाडे.
हा हा
गेली वा बेडाच्या. हं? तुका समजत नाही काढत नाही.
कसं आहे ना वाय.
अरे अरे बघ या वयात पण
त्यांनी जाऊन तिकडे शिकला हा जा शिकलास तर
एक्सपिरियन्स बघ त्या मग.
ते बघ ते, तो बघ गाय.
चिखलातलं घेऊन येते.
ही बघ, तो बैल बघा.
पपई तुटलो पपई.
एखादा मरून दे.
एखाद्या काय पासा थोडा ती पिकलेली सगळी खाली वापरायला खाली टाकलेली सगळी टाका तोडून.
नाही ती पडणारच आहे तो.
ह्याच्यावर चांगली आहे.
चेंडू ठेवा तेवढं शिल्लक. परत परत लागतच असते तोडूची.
म्हणून उभं राहिलं तर
ढोरा घा ढोरा घाबरली.
आतमध्ये नारळ गेला ना तो.
ए बॉल जिंक जा एवढी.
तुम्हीच गेला असता आता, आमच्या झोपान नाही.
जा जा जा.
खारीन जाऊन घरा बांधला आतमध्ये. वर घोरपड होती.
कधी?
आता
वरनं फाटकन पडली पत्र्यात.
मोठे होते की?
पोर होता.
हा.
पाळेकर म्हणून कसे तरी त्यांनी सांभाळला.
ते सगळेच झाले ते.
तयार तयार झालेत नारळ.
ते सगळे तयार झाले.
एवढीशी रे.
हे चिचूक आहे ते सगळे. हे बघा किती होते.
हम्म.
दिसलं.
पाळेकरवाडी खास त्यांची बाग केवढी आहे पाळेकरवाडीत मोठी.
हम्म. हा. हम्म.
हम्म, सुपारे बिपारे सगळा
हा सगळं तसा काहीतरी कर.
बाबा माहित.
एक पत्र नवीन आणलं.
उदीच थोड्या सकाळी देतो खाली.
आता बघा कशी धरती बघा, तुमका सामानणार पण नाही धरलेली.
कोयत्याक झाड
जेवणच ना हातात नाही
आज आम्ही व्हिडिओत काय सांगणार की एवढाच केला नाही म्हणून अर्धाच.
साप नाही दिलं तरी.
किती उं- उंच माड का, पन्नास वर्ष जुनं माडा.
उंच का? होय.
हा
म्हणून का आता त्या झाडाचं म्हणजे किती काय ते माझ्या मागल्या.
आम्ही कसं
चल, एवढ्या मोठ्या माडाक आग लागली.
कशी काय?
माव दगवलं, माव होता ना तो धगवलो, माडानच पेट घेतले.
हा हा सुकलो असत माड. पाळेकर आता उतरतात खाली आहेत. पाळेकर कसा वाटला वर जाऊन?
हय
आमच्या माडावर जाऊन कसा वाटला?
मस्त वाटला, दुनिया दिसली.
वारो चांगलो लागता वर की गरम होता?
वारं चांगला लागता, पुरो कासार्डो गाव दिसता.
काय काय दिसला?
कासार्डो गाव दिसता, कासार्डा गाव संपूर्ण दिसला.
काय काय दिसला पण? पण गावात काय दिसला?
गावात काय हे इथल्या हे,
वाळू <laughs> मासे दिसले की?
माशाचा तळा दिसला. मासे नाही दिसले.
हो भाव काढतास तुम्ही?
छे.
चल ह्याच्यावर आंब्यावर आ.
रात्रीचा काम झाला.
मग रात्री राहताच आज राहा हो.
छे. होय ना यार.
नारळ काढून झालं, आता आम्ही चाललो अं, दुसऱ्या माडावर नारळ काढू.
हम्म.
तुमका वर गेला भीती भीती का वाटता की?
काय सवयचा हे असल्यामुळे कामाची अं, सारखं.
सवयच हे काय हे कोकमा सुकत घातलेले ते लकी धरीत तुमका.
हम्म.
काय काय सांगितलं काय करतात बघूया. हे किती फणस धरलेत बघा हे बघ.
फणसाक लावा. काय चढतात त्याच्यावर अशी शिडी जायच का
आजी उन्हाक बसली आहे.
हो ना.
मग कशा बसला?
ताज नारळ काढतात तो घेवर चढतात.
हो आता ह्या माडावर चढतात.
शिडी जाता पत्र्यावर चढा खायला ह्या लावा.
चप्पल घालून चढा. आता ह्या माडावर जाऊचा, ह्यो पण उंच माड.
माझी त्याच्यावर चढा, आधी त्याच्यावर चढा.
हा तिकडचो घ्या आधी, ह्यो नंतर चढ.
शिडी बघा काय काय जवळ फक्त आहे ना.
पत्र्यावर चढू.
तर आता पॅकिंग चालू हा.
माझ्या सोनटुडी बाजू घेते आधी.
कशा प्रकारे अरेंजमेंट करूची लागता ह्या तुम्ही आता बघा हय.
ही उजव्या बाजूची, डाव्या बाजूची हे स्टँड, हे उजव्या बाजूचा आहे.
हम्म.
उजव्या पाय त्याचा वापर कर.
आणि लोका
हा, हे असं लॉक टाकायचं.
नाही बाहेर टाकणार ते, पत्रावर टाकू नका काय.
हो, इथे नाही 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 जमणारच नाही तो. धबा धब उडवणार मी आता.
पत्र्यावर टाकू नको.
पत्र्यावर म्हणजे पडणारच तो. एक पटा सुट्टीच ना ते एका घात घातलं की दुसरं आपोआप गळून पडणार.
बरोबर.
असं पण टाका.
तर आपले तुम्ही थंय जरा जावा खाली गोंती असे सगळ्यांनी अं, वर चढा.
साडी हो.
हा,
नको बाई, डोक्या बिक्यावर.
रामकृष्ण आहे.
असा महिनाचा लागता वरचा सुरुवातीक आपटच्या वर पत्र्याक
हा मग सुरुवात. आधी वर पडलेले वर जवळ हा.
पाच की पन्नास पा
पाच पन्नास जवळ जवळ नारळ हा.
हो जेवतो टाइम झालो.
पहिला काम.
आपोआप टाईट कसं होतं तुझं?
टाकू नको, बाबा झोपला.
एक पडताच रे बाबा तकडे हा कौला खाली ते बघा उन्हात फिरतात.
तर दुसऱ्या नारळाचे नाही माडाचे <laughs> नारळ काढूक सुरुवात झाली आहे.
नारळ
नारळाचे माड की माडाचे नारळ
ह्यो टकलो घ्या आताची लिया केस करून नाही काय.
अल्प पडतो एका
पण ते हिरो हा कसं काढणार?
होय हो.
उडी मारा.
भांडी वळकाम नाही ते कसं तरी. हा तुम्ही वळका म्हणलं कशी तरी ना खायचं
कोणतरी इले त्यांच्याकडे.
कसं ठेवायचं नाही.
ही ही वळकांबो वळकांबो पडू नको बघ खाली. अरे अरे नारळ इलो काय आमका मारतास की काय हो? अंगार आता वाचले जरासाठी माहित हा.
हा. तर आमचा चिकू आम्ही काढलेला आहे आणि आमचा माकडवर आहे.
खाणार.
हिरवे आहे तो अजून.
रोज काढूच असतं.
तर आता आपला नारळ गोळूचं काम चालू हा. हे आपले सुभाष नाना आहेत. नारळ गो गोळवणार आणि नारळ फोडणार पण होय ना. आता गोळवता गोळवता पडलो तर मानेवर एखादो. बरे आहेत नारळ, बरे आहेत हो. किती आहेत? पन्नास एक आहेत ना? तीस नाही देवचे नाहीत, आमकाच पुरत नाही.
अरे जाऊया बाहेरचे बाहेर मग आपण दोघांनी काढून टाकू.
तर एवढे एका ह्या नारळाच्या झाडावर माडावर एवढे भेटले नारळ. आणि आता ते बघा त्या साईडला काढतात. खय हे बघा ह्या नारळ ते बघा किती. त्याची संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात.
थोडं थोड्या मध्ये जाताना वाटेत किती होत ना नाही जमत ते. हा म्हणत नाही.
तर नारळ वगैरे काढून झाले आणि पाळेकर आता जेवतात.
आता जेवतात त्यांना ती रोज चार पदार्थ लागतो जेवणात.
ते ते जेवतात तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको.